मित्रांनो, आता आधुनिक काळामध्ये शेती ही पारंपरिक राहिलेली नाही आहे. शेतीलाही आधुनिकतेची जोड दिल्याशिवाय आता शेतीमधून उत्पन्न निघत नाही. पण काही लोक ह्या आधुनिकतेचा एवढा वाव करतात की आपण बघू शकता कशा प्रकारे एका तरुणाने सहा फुटी रो रोटरवेटरवरती बजाज डिस्कवर गाडीचं इंजन म्हणजेच पूर्ण बजाज डिस्कवर गाडी लावलेली आहे आणि त्या डिस्कवर गाडीवरती तो तिथं रोटर चालवण्याचा प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, चालवण्याचा काय, त्यांनी ते रोटर चालवलेले आहे. मित्रांनो, आपण बघू शकता कशा प्रकारे त्या गाडीच्या पुढचे आणि मागचं टायर काढलेलं आहे आणि चेनला त्या रोटर वेटरचा गिअर जोडलेला आहे आणि त्या मोटरसायकलच्या इंजिनवरती हा तरुण रोटर वेटर चालवत आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय तो त्या रोटर वेटरवरती मोटरसायकल उभी केलेली आहे आणि त्यावरती तो मोटरसायकलवरती बसून सन इंजन स्टार्ट करून सन रोटर वेटर चालवत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून या व्हिडिओवरती कमेंटचा वर्षाव होत आहे. मित्रांनो, एका युजरनं म्हटलं आहे की हा ह्या तरुणाने जो जुगाड केलेला आहे तो अशक्य आहे, कारण की रोटर फक्त गोल गोल फिरत आहे, सरळ चालणार नाही. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे की हा जर रोटर वळून खाली पडला तर सरळ त्या रोटरमध्येच जाईल, एवढी आधुनिकता काय कामाची. तर एका तिसऱ्या युजरनं म्हटलं आहे असा जीव घेणा प्रकार करायला नको आहे, ते रोटर ट्रॅक्टरसाठीच बनलेलं आहे, मोटरसायकलवरती काय चालणार आहे ते. अशा प्रतिक्रियांचा वर्षाव या व्हिडिओवरती होत आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.